स्वामी विवेकानंद संस्थेच्या इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी महाविद्यालयात राष्ट्रपिता महात्मा गांधी व माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त उत्साहात कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात स्वामी विवेकानंद संस्थेचे सेक्रेटरी आदरणीय श्री राजेंद्र रामचंद्र सूर्यवंशी यांच्या हस्ते सरस्वती पूजनाने करण्यात आली. त्यानंतर गांधीजी व शास्त्रीजी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाला संस्थेच्या अध्यक्षा सौ संगीता राजेंद्र सूर्यवंशी, विश्वस्त श्री सुजित सूर्यवंशी, सौ रुचिता सूर्यवंशी तसेच फार्मसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर एम बी निकम उपस्थित होते. आपल्या मनोगतात श्री राजेंद्र सूर्यवंशी म्हणाले, दोन ऑक्टोबर हा दिवस अत्यंत पवित्र आहे, कारण या दिवशी भारत दोन महान व्यक्तिमत्वांचे स्मरण करतो, महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री. गांधीजींनी देशाला स्वातंत्र्याचा मार्ग दाखवला, तर शास्त्रीजींनी कर्तव्यनिष्ठा, प्रामाणिकपणा आणि जय जवान जय किसान या विचारांनी देशाला प्रेरणा दिली. त्यांच्या साधेपणातून आणि त्यागातून आजही आपण शिकण्यासारखं खूप काही आहे. या निमित्ताने महाविद्यालयात स्वच्छता अभियान, वृक्षारोपण उपक्रम राबवण्यात आले. तसेच स्वच्छता जनजागृती रॅलीचे आयोजनही करण्यात आले, ज्यात डी फार्मसी व बी फार्मसीचे सर्व विद्यार्थी उत्साहाने सहभागी झाले. प्राचार्य डॉक्टर एम बी निकम यांनी आपल्या भाषणात सांगितले की हा दिवस केवळ दोन महापुरुषांच्या जयंतीचा नाही, तर त्यांच्या विचारांचा व आदर्शांचा पुनर्स्मरण करण्याचा दिवस आहे. गांधीजींनी स्वातंत्र्य दिलं तर शास्त्रीजींनी स्वाभिमान दिला. आपण त्यांच्या आदर्शांना आचरणात आणलं तरच त्यांच्या जयंतीचं खरं औचित्य साधेल. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्राध्यापिका सौ पूजा मैराळ यांनी केले. कार्यक्रमाला सर्व शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.